पहलगाम हल्ल्यानंतर भारत सरकार रिव्हेंज मोडमध्ये दिसून येत आहे. भारताच्या लष्कर ए तैयबाचा हाजिब सईद सैफुल्ला हे दहशतवादी आता रडारवरती आहे. या घटनेचा सूत्रधार म्हणूनच सैफुल्ला कसुरीचं नाव पुढे आलंय. तसंच काहीच दिवसांआधी 26/11च्या हल्ल्यातला मास्टर माइंड तहूर राणाचं देखील प्रत्यार्पण करण्यात आलेलं. शिवाय इस्रायलच्या इंटेलिजन्सने एक बातमी दिली आहे, ज्यामध्ये पहलगाम हल्ल्याच्या काही दिवस आधी पीओके मधल्या जैश ए मोहम्मदच्या लपण्याच्या एका अड्ड्यावर हमासचा कमांडर दिसल्याची ती बातमी, ज्यामुळे आता जगभरातनं पाकिस्तानवरचा दबाव वाढतोय. पण आता प्रश्न पुन्हा वर येतोय तो म्हणजे 93च्या बॉम्ब ब्लास्ट मधला मुख्य आरोपी, भारताच्या मोस्ट वॉन्टेड यादीतलं पहिलं नाव दाऊद इब्राहिमला भारतात कधी आणलं जाणार? कारण दाऊद हा भारताचा सगळ्यात मोठा शत्रू आहे. म्हणूनच दाऊदला ताब्यात घेऊन शिक्षा करणं हे आजही भारतासाठी तितकंच महत्वाचं आहे. दाऊद सध्या कुठे आहे, तो काय करतोय आणि तो का पकडला जात नाहीये, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे कळेल. डिसेंबर 2023 मध्ये दाऊदला कराचीमधल्या एका हॉस्पिटलमध्ये फूड पॉइझनिंग झाल्याने ॲडमिट केल्याच्या बातम्या आलेल्या. काही मीडिया चॅनल्सने तर त्याच्या मृत्यूचा दावाही केला होता, पण याबद्दल खरं काय हे कधीही समोर आलं नाही. पण आता काहीच दिवसांआधी पत्रकार वाहिद अली खान यांनी दाऊदबद्दल एक माहिती सांगितली. ती माहिती अशी आहे की विषबाधा झाल्याने त्याला कराचीच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. त्यावेळी त्याच्या मृत्यूच्या अफवा पसरल्या, पण तो अजूनही जिवंत आहे, पण त्याची तब्येत पूर्ण खालावली आहे. खान यांनी दावा केला की दाऊद हार्ट पेशंट आहे आणि त्याला बाकी गंभीर आजारही आहे, त्याच्यावरती ट्रीटमेंट सुरू आहे. शिवाय अशा कंडिशनमध्येही तो ISIच्या कडक सिक्युरिटीमध्ये आहे, ज्यामुळे त्याच्या ठाव ठिकाणाबाबत ठोस माहिती मिळणं फारच कठीण बनलंय. पण खान यांच्याकडे दाऊदबद्दल माहिती देणारे सोर्स आहेत, म्हणून ही सगळी माहिती त्यांच्याकडे. त्यांचं असं म्हणणं आहे की आता दाऊद इब्राहिमला पकडण्यात काही अर्थ नाही, तो जवळपास गेल्याच जमा आहे, तो शुद्धीवर नसतो, त्याच्या समोर कोण उभा आहे हे त्याला कळत नाही. आता आलीच आहे तर फक्त त्याच्या मृत्यूची बातमी येऊ शकते आणि ती कधीही येऊ शकते. पाकिस्तानी पत्रकार खान यांचा दावा मांडला तर दाऊदला पकडणं किंवा पकडून शिक्षा देणं हे जवळपास आता अशक्य झालंय असं दिसतंय. जसा 93चा बॉम्बब्लास्ट झाला तसा दाऊद पाकिस्तानात पळाला. तेव्हापासून त्याला पाकिस्तानने कायमच सिक्युरिटी दिली आहे, वेळोवेळी मदत देखील केली आणि याचमुळं तो आतापर्यंत भारताच्या हाती लागण्यापासून वाचत राहिला. या दरम्यान भारताने दाऊदच्या प्रत्यार्पणासाठी कित्येक वेळेस पाकिस्तानकडे पुरावे दिलेत, पण पाकिस्तानने कायमच दाऊद हा पाकिस्तानमध्ये नसल्याचा दावा केलाय. तो कराचीमधल्या क्लिफ्टन एरियामध्ये राहतो आणि तिथे त्याला पाकिस्तानच्या इंटर सर्व्हिसेस इंटेलिजन्स म्हणजेच ISIची सिक्युरिटी असल्याचा दावा भारताने वारंवार केलाय. ऑगस्ट 2020 मध्ये पाकिस्तानने फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्सच्या दबावाखाली 88 दहशतवाद्यांच्या यादीमध्ये दाऊदचं नाव आणि कराचीमधील White House, Clifton House number 37, नुराबादमधलं defence housing असे 3 पत्ते जाहीर केलेले. यामुळे दाऊद पाकिस्तानातच होता याची सगळ्या जगाला खात्री पटली.
पण ही कबुली देऊनही पाकिस्तानने त्याच्यावरती कोणतीही कारवाई केली नाही. आता पाकिस्तानचा यात काय फायदा होता, तर दाऊदला पाकिस्तानने सिक्युरिटी दिली आणि त्या बदल्यात ISIने त्याच्या डी कंपनीच्या भारतातल्या असेट्सचा वापर भारताविरुद्ध केला. असं सांगितलं जातं की 1993च्या बॉम्बस्फोटानंतर ISIने दाऊदशी कॉन्ट्रॅक्ट केला होता, ज्यामध्ये त्याला सिक्युरिटी आणि त्याच्या कमाईचा 30% हिस्सा मिळाला. दाऊदने लष्कर ए तैयबाला हत्यार आणि आर्थिक मदत पुरवली. पाकिस्तानने त्याला पाहिजे ती मदत केली. दाऊदला पाकिस्तानात 3 पासपोर्ट देण्यात आले होते, ज्यामुळे दाऊद पाहिजे असणाऱ्या ठिकाणी प्रवास करत होता. इतकंच काय, तर त्याच्या मुलीचं लग्न हे पाकिस्तानी क्रिकेटपटू जावेद मियांदाद याच्या मुलाशी झालंय. यावरूनच पाकिस्तानात दाऊदची किती वट आहे हे लक्षात येतं. dawood ibrahim कराची, दुबई आणि लंडनमध्ये रिअल इस्टेट आणि हॉस्पिटॅलिटी बिझनेस चालवायचा. या सगळ्यात त्याला ISIची मदत व्हायचीच. हवाला नेटवर्क थ्रू तो पैसे ट्रान्सफर करायचा आणि ज्यामुळं दहशतवाद्यांना फंड मिळायचा. अशा पद्धतीने आतापर्यंत पाकिस्तानने त्याला पोसलं आणि यामुळं तो भारताच्या हातून निसटत राहिला. म्हणूनच पाकिस्तानी पत्रकार वाहिद अली खान यांनी सांगितलेली ही परिस्थिती जर खरी असेल तर आता दाऊद इब्राहिमला पकडण्याला आणि त्याला शिक्षा करण्याला अर्थच उरत नाहीये, असा सवाल इथं उपस्थित होतोय. आणि खान यांचा हा दावा जरी खोडला तरी दाऊद बद्दल कुठलीही ठोस माहिती आतापर्यंत कोणीही देऊ शकलेलं नाहीये. 2 वर्षांपूर्वी दाऊदची बहीण हसीना पारकर हिचा मुलगा अलीशाह पारकरने NIला अशी माहिती दिलेली की dawood ibrahim सध्या कराचीतल्या डिफेन्स कॉलनीत अब्दुल्ला गाझी बाबा दर्ग्याच्या मागे राहतो. त्याच दरम्यान अशीही बातमी आलेली की पाकिस्तानमध्ये दाऊदवर विषप्रयोग झाला आणि त्यामुळं पाकिस्तानमध्ये इंटरनेट सेवा बंद करण्यात आलेली. तेव्हा भारतातले वकील उज्ज्वल निकमांनी असं म्हटलेलं की पाकिस्तानने संपूर्ण देशातील इंटरनेट सर्व्हिस बंद केली आहे असं तेव्हाच होतं जेव्हा पाकिस्तानला काहीतरी लपवायचं असतं. म्हणजेच dawood ibrahim नक्कीच कराचीत लपला असणार आहे. असो, इतक्या वर्षात दाऊदला इथं पाहिलं गेलं, तिथं पाहिलं गेलं, त्याने प्लास्टिक सर्जरी केली, त्याला हृदयरोग झाला, त्याला गँगरिंग झाला, त्याला भारतात परत यायचंय, या असल्या बातम्या येतच राहिल्या, पण त्याचा ठोस पुरावा काही मिळाला नाही आणि यामुळेच तो आतापर्यंत एक मिथ बनून राहिलाय. शिवाय पाकिस्तानच्या सुरक्षेमुळे भारतीय इंटेलिजन्सही त्याच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. आता पहलगाम अटॅकमुळे चर्चेत आलेला dawood ibrahim भारतासाठी धोका बनू नये आणि त्यासाठी त्यावरती कारवाई व्हावी असं सर्वांनाच वाटतंय, पण त्याच्यावरती कारवाई कशी आणि कधी होणार हा प्रश्न तसाच राहतोय. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या कमेंट कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशा चालू घडामोडी सविस्तरपणे पाहण्यासाठी लगावबत्ती YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.